काय परत एकदा बोल मला इकडे जरा वरती बोल, आवाज जर नाही येत थोडी काना दावले ना जरा. अच्छा बोल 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 बोल. जबरदस्त. चला नमस्कार, छान, शुभेच्छा तुम्हाला, जिंकाल. सगळ्यांना तेच बोलतो मी. लाल का घातला, गुलाबी घालायचं मॅचिंग झाली. ए मानसी, जरा थोडी मागे बस ना, कूलर सगळी तुझ्याचकडे. अरे वा छान, जवळ जवळ मॅचिंग. चला पीबीए ग्रुप, तुमची वेळ सुरू झालेली आहे, तुम्ही सुरुवात करायची आहे. मॅडम माईक देऊ नको ना? बंगाली ग्रुप आहे. मस्तानी मन नावस तुझे मन भरला.
अरे मुलींनो, व्यवस्थित प्रॅक्टिस करा. एवढा मोठा कार्यक्रम आहे मंगळागौरचा, काय इतक्या सगळे टीम परफॉर्मन्स करतायत, तर जमून प्रॅक्टिस करा.
अरे गोडबोले भाभी, ए गोडबोले भाभी, क्या करती हो तुम? ओ माँ गो, ये लड़कियां इतना कसरत क्यों कर रही है?
बॅनर्जी वहिनी, या ना, कशा आहात? या मुली मंगळागौरचा कार्यक्रमाची तयारी करत आहेत.
मंगला गौर, ये क्या है भाभी?
मंगळागौर हा महाराष्ट्रातील पारंपरिक स्त्री धर्माचा संस्कृतीचा महत्त्वपूर्ण भाग आहे. विशेषतः नवविवाहित स्त्रियांना त्याचे खूप महत्त्व असते. मंगळागौर हा उत्सव श्रावण महिन्यातील मंगळवारी साजरा केला जातो. मंगळागौरचा क्रीडा आणि नृत्यामुळे स्त्रियांचे शारीरिक आरोग्य उत्तम राहते. हा एक प्रकारचा व्यायाम म्हणूनही पाहिला जातो. मंगळागौर ही देवी पार्वतीची रूप मानली जाते आणि तिची पूजा केल्याने कुटुंबावर तिचा आशीर्वाद राहतो अशी श्रद्धा आहे.
अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। एक डांस और इतना सारा फायदा, जबरदस्त बात है।
बॅनर्जी वहिनी, तुम्ही पण आमच्या सोबत परफॉर्म का नाही करत? तुम्ही पण चांगला डान्सर आहात, खूप मजा येईल.
अरे हाँ गोडबोले भाभी, ये तो बहुत बढ़िया बात है, हम भी परफॉर्म करेगा, बहुत अच्छा लगेगा। खूब भालो, खूब भालो। दुर्गा दुर्गा, जय मंगला गौरी।
रक्ष रक्ष जगन्मातर देवी मंगल चंडिके, हारिके विपदां राशेर्हर्ष मंगल कारके. हर्ष मंगल दक्षे च हर्ष मंगल चंडिके, शुभे मंगल दक्षे च शुभ मंगल चंडिके. मंगले मंगलार्हे च सर्वमंगल मंगले सदा मंगल दे देवी सर्वेषां मंगलालये.
चुनक चुनक चुन चुन्ना चुनक चुनक चुन चुन्ना चुनक चुनक चुन चुन्ना चुनक चुनक चुन चुन्ना.
अटुष्य पानबाई अटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य.
अटुष्य पानबाई अटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य.
गोटतोडे कुणाला,
गोटतोडे जावेला बाई जावेला.
बाळ्या बुकड्या कुणाला, बाळ्या बुकड्या नंदेला बाई नंदेला. अटुष्य पानबाई अटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य.
वेल भोकर कुणाला,
वेल भोकर लेकीला बाई लेकीला.
चंद्रहार कुणाला,
चंद्रहार सासूबाईंना बाई सासूबाईंना.
चुनक चुनक चुन चुन्ना चुनक चुनक चुन चुन्ना.
गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेरा घुमघुम वाजे.
गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेरा घुमघुम वाजे.
आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. सुरतेच्या बाजारी.
जाईन म्हणते, हिरमुजी दागिने आणीन म्हणते. ओ गोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. झुंक लुक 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 झुंक लुक लुक झुंक लुक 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 कपाळी कुंकू कुंकू कागला लगीन झालं का? नवरा कुठं गेला? लढायला गेला. परत का ग आला? करमत नाही त्याला. काय आणलं तुला? इश लाज वाटे मला. झुंक लुक लुक झुंक लुक लुक झुंक लुक लुक झुंक लुक लुक. ताम तावली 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 ग कंबर लावली लावली लावली. ताम तावली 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 ग कंबर लावली लावली लावली. ताम तावली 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 ग कंबर लावली लावली लावली. ताम तावली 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 ग कंबर लावली लावली लावली. ताम तावली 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 ग कंबर लावली लावली लावली.
वा वा.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटन गेली हिनार. सर सर या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, खडव खडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
झालं? अजून बाकी आहे.
या गो दरियाचा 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 दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा. কেন পিছু ডাকো পিছু ডাকো বারে বারে আমারে তুমি, কাঁদো কন্যা তুমি, চোখের জলে কি ভাসাবে সাধের জমি। मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. वल्लभ रे नकवा हो वल्लभ रे रामा, दे दोल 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 तोल पाल तोल चल भाषी सब कुछ थाईगा. हे रे मर्दो रे अल्लाह हे रामा, हे रे मर्दो रे अल्लाह हे रामा.
क्या बात है! ताई स्टँड तसेच थांबा, तुमचा एक फोटो काढायचा. अभिनंदन ताई, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ताई, आपण सगळेजण बघताय विशेषतः मंगळागौर स्पर्धा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातल्या महिला करत असतात, पण हे या सगळ्या बंगाली असोसिएशनच्या आहेत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कोण आहे तुमचा कोरिओग्राफर? किसने सिखाया ये गाना? किसका था? मी डोलकर हे गाणं कोणी सिलेक्ट केलं? तुम्ही केलं का? विषयच नाही. यांच्याकडे महेंद्रसिंग धोनी आहे, छक्क्यांवरती छक्के, षटकारांवरती षटकार, शतकांवर शतक मारतायत. खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अभिनंदन आणि खूप जबरदस्त, खूप जबरदस्त. बरं या इकडे, तुमचं नाव सांगा जरा.
अ, मेरा नाम अपराजिता है और thank you सबसे पहले हम लोग को ये स्टेज देने के लिए, और हमने बहुत सीखा और बहुत एंजॉय किया, खूब भालो।
कितना दिन में आपने ये सब किया है? किती दिवसात तुम्ही शिकलात?
अच्छा, मुझे मराठी बिल्कुल समझ में आती है लेकिन बोलते नहीं आती है.
किती दिवसात शिकलात? उत्तर द्या ना मराठीत.
Almost fifteen days.
ही मराठी होती.
पंधरा दिवस.
वा, पंधरा दिवसात. अभिनंदन, जबरदस्त. बरं, आता हे छान होतं सगळं, मला खूप आवडलं, सगळे छान दिसताय तुम्ही. एक उखाणा झाला पाहिजे. उखाणा, वो नाम ऐसे यमक जुलते हैं ना, ऐसा पतिदेव का नाम डालते हैं उसमें, जैसा भाजीत भाजी मेथीची आणि तो तुमचा नवरा प्रीतीचा, असं ते उखाणा असतं नाही का? नाही आता. अरे देवा, खूप छान बोलते ही. आपकी शादी हुई है?
हाँ, हो गई.
हस्बैंड का नाम बताओ.
अ, तनय.
तो उसी को गाने में, शेरो शायरी में लेना है, उसको बोलते उखाना.
ओके, अ, मराठी में.
मराठी, बंगाली, हिंदी, गुजराती कोणाला समजतंय बोला.
अ, मे- अ, कुछ ऐसे राइमिंग करना है.
हाँ जी, राइमिंग में आना चाहिए.
ओके ओके.
एक सेकंड, एक सेकंड, आ रहा है, आ रहा है.
आ रहा है, आ रहा है, आ रहा है. अ, চিরদিনই তুমি যে আমার, তনয় যুগে যুগে তুমি যে আমার.
ओहो, मला काहीच कळलं नाही पण भारी होता. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. अभिनंदन, thank you. मी वहिनींना विनंती करतो, ताई या, आपण या सगळ्यांना सन्मानित करा. वेल डन, नाईस लुक, सगळ्या जणी सुंदर दिसतायत, छान ताई, अभिनंदन सगळ्यांचं. आणि तुम्हाला प्रत्येकाला एक एक प्रमाणपत्र देण्यात येईल. यांना मराठी कळतं का नाही काय माहिती, मी इथं मस्त बोलतोय, पण सबको दिया जाएगा. हाँ, वो स्वीकार करो. समर्थ का फोटो है आणि एक प्रमाणपत्र आहे सोबत त्यांच्या. माझ्या हिंदीचा म्हणजे लय डेंजर कार्यक्रम असतो बाबा. तुम उधर से आओ, मी आंब्याच्या झाडाखाली उभा आहो. ओके, बरं, ह्या ज्या चौघ्या पाच जणी ज्या इथे आहेत ना, भयंकर मला आवडलं. तर तुम्ही जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. असा प्रेक्षक वर्ग पाहिजे, प्रोत्साहित करेल, जबरदस्त टाळ्या वाजवल्या पाहिजे. ताई जसं बसा जरा दोन मिनिटं खाली. तुमच्यापैकी कोणा शिट्टी नाही वाजवत आहेत कोणाला? अरे कोणाला शिट्टी नाही वाजवत आहेत? हे बघा ताई, शिट्टी तुम्ही नाही वाजवू शकत. अरे यार शिट, नाही नाही मला येते पण मी वाजवणं चांगलं नाही वाटत ना. बहिणींचा कार्यक्रम आहे, मैत्रिणींचा असता तर वाजवली असती शिट्टी. सगळ्या बहिणी आहेत आमच्या, नाचतायत. ताई छान. अ, दीदी, ये पीबीए ग्रुप का मतलब क्या है वो बताओ माइक में जरा. पीबीए ग्रुप असं त्यांचं ग्रुपचं नाव होतं, पण मला उत्सुकता लागलेली. ताई तुमचं झालं असेल त्यांनी बसून घ्या. शौर्य वर्धिती ग्रुप, सांगतो. कैप्टन, कैप्टन, वो पीबीए ग्रुप का फुल फॉर्म क्या है?
पीबीए का फुल फॉर्म है प्रोबाशी बंगाली एसोसिएशन. एक लास्ट चीज बोलूंगी, अलाउड अलाउड है? हाँ, okay. So first of all thank you ये प्लेस देने के लिए. लास्ट ईयर हम लोग वहाँ बैठ के देख रहे थे, बहुत अच्छा लगा और ये चीज़ सीखा. लेकिन आपको एक बता दूं, बंगालीज और मराठी का एक बहुत बड़ा कनेक्शन है, अगर आपको पता हो तो, वो है एस बी. आप बता सकते हैं? एस बी, ये कनेक्शन मराठी और बंगालियों को जोड़ता है. वो है महाराष्ट्र का शिवाजीराव भोसले और बंगाल का सुभाष चंद्र बोस.
छत्रपती शिवाजी महाराज की. Thank you very much. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अभिनंदन. अरे अमोल भाई, काय नाचलेत रे पीबीए वाले, जबरदस्त केला. आणि ताई एक्झिट, पीबीए एक्झिट तुम्हाला लेफ्ट साईडनं करायचं आहे. दादा तिकडचे माईक चालू आहेत. हा का शिट्टी मारतो इथे? शौर्यवर्धिनी.